संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा तालुक्यातील आलेगाव सवरातेमध्ये भव्य अशी सभा होते. ही सभा अंदाजे 10 एकरमध्ये होते. आपण पाहू शकतो या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू झाली आहे. भव्य असा सभा मंडप देखील उभारण्यात आला आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत की जरांगे पाटील नेमकं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकं काय बोलणार आहेत. दादा, जरांगे पाटलांची आज गावामध्ये सभा आहे, काय बोलतील असं वाटते?
जरांगे, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमच्या आंतरवेली सराटीत जे आमच्या माता भगिनी शांत चित्ताने जे आत आमरण उपोषणासाठी सपोर्टासाठी बसल्या होत्या, त्यांच्यावर गृहमंत्री असतील किंवा तिथले SP असतील यांच्या आदेशानुसार विनाकारण लाठीचार्ज झालेला आहे. तो आमच्या मराठा समाजावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. तो अन्याय ज्यांनी आमच्यावर केलेला आहे त्यांना आम्ही या विधानसभेमध्ये योग्य ती दिशा दाखवतील आणि दादासुद्धा आम्हाला हेच सांगतील, ही आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही सभा होते, अंदाजे किती मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित राहू शकतो?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आज आलेगाव नगरीमध्ये येत आहेत. कमीत कमी या सभेला कमीत कमी माझ्या मतानं एक 15 लाख आकडा होईल अंदाजे. पब्लिक भरपूर येणार आहे. आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून बरेच जणांचे फोन आले होते. त्यानुसार आम्ही सांगतो की बा आम्ही पण येणार आहेत. कार्यक्रम किती वाजता चालू होईल हे सर्वांचं
बरं, तुम्ही सांगितलं होतं की 1 लाख मराठा बांधव या ठिकाणी जमतील, काय सांगा?
हो, आम्ही तशा पद्धतीनं प्रचार केलेला आहे. सुरुवातीला म्हणजे आमच्यावर बऱ्याचशा गोष्टी लादण्यात आल्या होत्या की आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज केला, त्यांनी आमची परवानगी नाकारली. तिथून आम्ही SDM ऑफिसला गेलो, त्यांनी पण आमची परवानगी नाकारली. तिथून आम्ही उच्च न्यायालय संभाजीनगर या ठिकाणी गेलो, तिथून आम्हाला न्यायालयाने परवानगी दिली. या गोष्टीचा उहापोह जवळपास तालुक्यामध्ये तर झाला आहेच, पण नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं परभणी लोकसभा मतदारसंघातून तर पब्लिक येणारच आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील सुद्धा बरेचसे लोक आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं बरीचशी गर्दी होण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो या सभेचा? कारण जरांगे पाटील म्हणले की दोघांनाही पाडा, सत्ताधाऱ्यांना पाडा आणि विरोधकांना पाडा.
नाही, सत्ताधाऱ्यांना किंवा विरोधकांना असं म्हणजे त्यांचा कोणावर एकावर रोष नाही. ज्यांनी ज्यांनी मराठा आंदोलकांना आंदोलनाला विरोध केला आहे त्या सर्वांवरतीच रोष आहे. म्हणजे कोणाही एका पक्षाचं त्यांनी सांगितलं नाही की यालाच मतदान करा किंवा यालाच पाडा असं नाही सांगितलं. ज्यांनी ज्यांनी मराठा आंदोलनाला विरोध केला, मराठा आरक्षणाला विरोध केला, त्यांच्या सर्वांचाच रोष, आमचा रोष त्यांच्यावरती आहे. त्यामुळं असं एकाला कुणालाही आम्ही टार्गेट केले नाही. ज्यांनी ज्यांनी आम्हाला विरोध केला त्यांच्या विरोधात आम्ही आहेत.
बरं, आता अंदाजे किती वाजता जरांगे पाटील आलेगाव नगरीमध्ये येणार आहेत आणि सभा किती वाजता सुरू होणार आहे?
आता आम्हाला जवळपास 4:30चा वेळ दिला होता, पण आता साहेबांचा पाटलांचा वेळ भरपूर ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला जवळपास 5:30 ते 6 वाजतील असं वाटतं.
बरं, काय जे तयारी केली आहे सभेची सध्या?
आता आम्ही सर्व स्टेज बनवलेला आहे, कव्हरेज बनवलेला आहे, साऊंड सिस्टीम लावलेली आहे, सर्व ग्राउंड तयार केलेलं आहे. सर्व गावातील मंडळी, ज्येष्ठ मंडळी सर्वजण आमच्यासोबत आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व तयारी या ठिकाणी केलेली आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे, लाईट संध्याकाळी वेळ जरी झाला तरी लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं म्हणजे जरी समजा लाईट जरी गेली, प्रशासनानं जरी आम्हाला अडचण आली तरी आम्ही जनरेटरची वगैरे सोय करून आम्ही सगळं हे केलेलं आहे.
दुसऱ्या टप्प्यातलं मतदान 26 तारखेला आहे, त्या तोंडावर काय बोलू शकतात जरांगे पाटील नेमकं?
जरांगे पाटील जे म्हणतील ते आम्ही आज ऐकणार आणि त्या त्या हिशोबानंच आम्ही पुढचं पाऊल उचलणार.
बरं, दादा, काय सांगाल, आता किती वाजता पोहोचणार आहे जरांगे पाटील आणि मोठी जय्यत तयारी केली तुम्ही?
जरांगे पाटलांनी आपल्याला 4:30चा टाईम दिला होता, तर त्या टाईमच्या अनुषंगाने एक अर्धा तास किंवा पाऊण तास लेट होईल.
माझ्यासोबत मी सभास्थळी ठिकाणी आहे आणि माझ्यासोबत आता सध्या मराठा बांधव आहेत, सभेची जय्यत तयारी ते करतायत. दादा, काय तयारी केली आहे? स्वयंसेवकाचं कार्ड सुद्धा घातले तुम्ही.
तयारी भरपूर चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणात पब्लिक येईन अशा अंदाजाने स्वयंसेवक मंडळी भरपूर आलेली आहे. आमच्या गावातून कमी भरती, रुंज या गावातून कमी भरती, आम्ही 20 ते 25 जण मुलं स्वयंसेवक आलेत. तरी आम्ही होईन तेवढी आमची जीवाची कोशिश करून आम्ही मदत करतील. होईन तेवढी कोण्या प्रकारे पब्लिकला त्रास होऊ नये यासाठी आम्ही खूप मेहनतीनं काम करतील.
बरं, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही सभा होते, काय बोलू शकतात जरांगे पाटील? कारण त्यांचं नाशिकचं स्टेटमेंट आलं एक की विरोधकांना पाडा, सत्ताधाऱ्यांना पाडा, नेमकं काय भूमिका घेणार आहे?
जरांगे पाटलाचं हीच एकच भूमिका असणार आहे की समाजाचं काहीतरी आरक्षणाचा मुद्दा जो सरकारने नाकारलेला आहे, या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागण्यासाठी भरपूर सरकारने हे केलेत, प्रयत्न केले, आपलं जरांगे पाटलांनी भरपूर आतोनात प्रयत्न केलेत. ते प्रयत्नाचा मुद्दा सरकार पुढं ढकलाढकल करत आहे. तर यासाठी सरकार जरांगे पाटलांनी एकच आदेश दिला की बा आपल्याला मराठा समाजाला जो विरोध करेल त्याला आपापली जागा दाखवून द्यावा, असं जरांगे पाटलांनी सांगितलं.
बरं, काय सभेची जय्यत तयारी सुरू आहे, कसं स्वागत करणार आहात जरांगे पाटलांचं? आपण पाहिलं तर मागच्या काळामध्ये की JCB वगैरे गुलाल उधळता इथं, या ठिकाणी काय कार्यक्रम?
या ठिकाणी जरांगे पाटलाचं स्वागत म्हणजे एक सहा JCBया आणि 6 JCB मधून फुलांची उधळण आणि भव्य असा स्टेज वगैरे उभारून पूर्ण 20 एकरच्या मैदानामध्ये जरांगे पाटलाचं स्वागत आणि त्यांची सभा इथं सुरुवात होईल.
बरं, आरक्षणाविषयी काय मत आहे तुमचं सध्या?
नाही, आरक्षणाचा विषय असा आहे की आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही शांत बसणारच नाही आहेत. आरक्षण हे आमच्या हक्काचं आम्ही घेऊनच दाखवणार.
बरं, आता जूनच्या पहिल्या आठवड्यात आरक्षण दिलं नाही तर विधानसभेला सुद्धा जरांगे पाटील उतरणार आहेत असं कळतंय.
100% विधानसभे लोकसभेचा आता विषय आलाय, तोंडावरच आहे, पण लोकसभेलाही आम्ही दाखवूच आणि विधानसभेलाही आम्ही आपले मराठा आरक्षणाची बाजू आम्ही हक्कानं जसं आहे तसं आम्ही हक्काचं घेऊ.
नक्कीच आपण पाहू शकतो की या ठिकाणी 10 एकरमध्ये मनोज जरांगे पाटील यांची थोड्याच वेळात सभा सुरू होणार आहे. आपण पाहिलं तर मोठा स्टेज देखील या ठिकाणी उभारलेला आहे आणि 1 ते 2 लाख एवढा मराठा बांधव या सभेला उपस्थित राहू शकतो अशी माहिती मराठा बांधवांनी दिली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील हे काय बोलतात याकडे संपूर्ण परभणी जिल्ह्याचं लक्ष लागलंय, इव्हन महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Purna, Parbhani.